नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास ही सुकी करंदी आहे. जसं लाल मच्छीचं सार होतं, लाल सार होतं मच्छीचं, त्याच प्रकारे मी ही तुम्हाला सुक्या करंदीचं सार करून दाखवणार आहे. त्यासाठी काय काय लागतंय ते बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बेडकी मिरचीचा वापर न करता मसाल्यामध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, हे अख्ख्या वळ्याला जेवढं काय काय लागतं एका वळ्याचं मी सार करणार आहे. म्हणजे 2-4 माणसांसाठी होऊन जातं एवढं करणार आहे. जास्त माणसं असेल तर तुम्ही डबल ही जी सामुग्री असते ती डबल घेऊ शकता. त्यासाठी मी हे अर्ध नारळाचे वळी घेतलेले आहे, ते किसून घेणार आहे. हे 2.5 चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपलं लाल सार कसं होतं ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हळद घेतलेली आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, तिरफळं घेतलेली आहे, धणे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेली आहे, कोकमं लागणार आहे, फोडणीला कांदा, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. आणि हे जे मी वाटण करणार आहे त्या वाटणांमध्ये कांदा आणि हे लसूण पण घेतलेली आहे आणि फोडणीला पण लसूण घेतलेली आहे. लसूण जर जास्त असेल तर आपल्या आमटीला अशी ह्या लाल साराला छान अशी चव येते. तर आता हे बघा, मी तिरफळं पण भिजत घातलेली आहे, धने पण भिजत घातलेले आहे, त्याच्यामुळे छान असं आपलं हे वाटण तयार होणार आहे. तर आता आपण वाटण करायला घेऊया. हे बघा, आता हे मी अर्ध वळं आहे ते किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हा अर्धा कांदा आणि 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आणि हाताबरोबर ह्यामध्ये मसाला टाकायचा. तुम्हाला जर तिखट कमी जास्त हवं असेल तर तुम्ही नंतर त्यामध्ये मसाला टाकू शकता. अशा प्रकारे जर केलं तर हळद आणि ही भिजत ठेवलेली तिरफळं ही बघा, आणि हे धणे घालून घेते. हे बघा, हे धणे घालून घेतले. आता आपण ह्याचं पाणी घालून वाटण करून घेऊया. हे बघा, आता आपण छान असं वाटून घेतलंय. तर त्याला आपण आता करदीचं सार करायला घेऊया. हे बघा, आता ही करदी आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, जास्त नाही. सार करण्यासाठी थोडीशी अशी भाजून घ्यायची आणि मग गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची. थंड पाण्यात ठेवायची नाही, गरम पाण्यात भिजत ठेवली ना तर लवकर भिजली जाणार. आता ही मी थोडीशी भाजून घेते. हे बघा, करदी आपली भाजली गेली आहे आणि त्याचा रंग बदलला आहे. आता आपण हे पाण्यात घालून घेऊया, गरम पाण्यामध्ये. हे बघा, आपण आता हे तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये लसूण घालून घेऊया.
आणि हे मी हे बघा गरम पाण्यामध्ये कर्दी ही भिजत ठेवलेली आहे. तोपर्यंत हे आपलं वाटण हे असं होईपर्यंत ती भिजली जाते छान अशी. आता लसूण थोडीशी भाजली आहे, कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया. हे बघा लसूण थोडी भाजली गेली तर आपल्याला हा कांदा आणि अर्धा कांदा घेतलेला आहे आणि 7-8 अशा कढीपत्त्याच्या हे घेतलेल्या आहेत पाकळ्या. तुम्ही कढीपत्ता असले तर घाला, नाही नसली तरी चालेल, पण जरा सुक्या मच्छीच्या साराला कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर येतो, म्हणजे सुगंध येतो. आता हा कांदा आपल्याला चांगला भाजू देऊया. हे बघा आता आपला कांदा लसूण हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे जे वाटण केलं आहे ते घालून घ्यायचं. हे बघा अगदी 4 ते 5 माणसांना सहज होऊन जातं. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ जाड करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता अजून आपल्याला ह्यामध्ये पाणी हवं आहे. हे बघा सार बोललं तर जरा पातळच हवं आहे, सार जास्त जाड नसायचं. हे बघा बेडकी मिरचीचं असतं ना त्याला जरा जास्त कलर येतो. हे मी तुम्हाला मसाल्यातलं दाखवलं आहे. जी मुलं लांब लांब असतात, बॅचलर मुलं असतात, ती आपल्या आईवडिलांचं घर सोडून इकडे तिकडे जर कामाला असतात त्यांना पटकन होण्यासाठी हे जर मिरची नसतील घरामध्ये तर मसाल्याचा वापर करून अशा प्रकारे सुकी मच्छी वगैरे भरून ठेवली तर असं लालसार वगैरे तुम्हाला छान पटकन करता येतं आणि अशी खूप छान चव लागते याची पण. असं नाही की सुक्या मच्छीचं चांगलं होत नाही. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोकम घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं हाताबरोबर. आणि हे बघा ही सुकी मच्छी मी छान अशी आता पिळून घेतली आणि छान अशी भिजली गेली आहे. आणि यामध्ये घालून घ्यायचं. तुम्ही ओल्या मच्छीचा सार खाता त्यावेळेला जेव्हा आमटीला कड येईल त्याच वेळेला मच्छी घालायची असते. आणि सुक्या मच्छीची तुम्ही हाताबरोबर घालून घेतलं तर ती त्यामध्ये छान अशी शिजली जाणार, कारण ती सुकी असते ना. आता छान असं आपला 2-3 वेळा ह्याला कड येऊ द्यायचा आपण. असा कड येतोय ना तो आपल्याला असा 2-3 वेळा येऊ द्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये ही कर्दी छान अशी शिजली गेली पाहिजे. आणि अगदी 5 ते 6 असं माणसांना पुरेल इतकं हे साराचं प्रमाण आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य देईन तुम्हाला. हे बघा बऱ्यापैकी आपलं पाणी पण थोडंसं आटलं गेलं आणि कर्दी पण बघा छान अशी शिजली गेली आहे. जवळजवळ 5 ते 10 मिनटं असं आपल्याला हे कड काढून घ्यायचंच असतं, तेव्हा ही कर्दी चांगली शिजली जाते आणि मस्त होतं हे सार एक नंबर. तर लांब असं कोण राहत असतील अशांसाठी पटकन होणारं हे लालसार कर्दीचं मी करून दाखवलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल आणि नसली तरी चालून जातं, नाही घातली तरी. आता आहे म्हणून मी घालून घालते.
तर नसली तरी काही नसतं टेन्शन, मग ह्या सुक्या कर्दीच्या साराला छानच लागते हे कर्दीचं सार आणि दोन घास जास्त जातात नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी. हे बघा मंडळी, पटकन होणारं मी तुम्हाला कर्दीचं सुक्या मच्छीचं हे लालसार करून दाखवलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.